पाकिस्ताननं भारताला दिली ग्वाही, भारताच्या विरोधात आता खोड्या काढणार नाही. अमेरिकेची मदत घेण्याची आवश्यकता काय होती, शरद पवारांचा सवाल. पंतप्रधान नरेंद्र मोदी रात्री 8 वाजता काय बोलणार, अवघ्या जगाचं लागलंय लक्ष. पाकड्यांची साथ दहशतवाद्यांनाच, भारताच्या एअर मार्शल यांच्याकडून पत्रकार परिषदेत पुरावे आले समोर. पाकड्यांनी भीक मागून आणलेली चीनी बनावटीची क्षेपणास्त्र ठरली अयशस्वी, भारताच्या वायुदलानं पुरावे जगाला दाखवले. जम्मू काश्मीरची परिस्थिती पूर्वपदावर, बाजारपेठा उघडल्या. एकत्र आलो तरी नेतृत्व अजित पवारांकडेच असायला पाहिजे, शरद पवारांना राहू द्यात मार्गदर्शकपदी, अमोल मिटकरी बोलले. अलमट्टी धरणाच्या उंची वाढी विरोधात कोल्हापुरात आंदोलन, महाराष्ट्राच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष. कर्नाटकच्या निर्णयानंतर महाराष्ट्रात संताप व्यक्त. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी, मंगळवारी लागणार आहे दहावीच्या परीक्षेचा निकाल, दुपारी 1 वाजता ऑनलाईन पाहता येईल. विराट कोहली कसोटी क्रिकेटमधून निवृत्त, निर्णय घेण्याची हीच खरी वेळ, विराटची प्रतिक्रिया.